कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
इंटरनेटवर वेगवेगळ्या प्रकारचे डान्स व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. सोशल मीडिया हा डान्सचा व्हिडिओचा खजिना आहे. यामध्ये लोक अनेक प्रकारे नाचताना दिसतात. काही डान्स व्हिडिओ असे असतात जे पाहिल्यानंतर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आता सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या या डान्समुळे सोशल मीडियावर सगळे तिचे तिचे चाहते झाले आहेत. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक महिला पोलिसांच्या गणवेशात नाचताना दिसत आहे. मोगले ए आझम या चित्रपटातील किसी दिन मुस्कुरा के ये नजारा हम भी दिखाएंगे या गाण्यावरती डान्स करताना दिसत आहे. या गाण्यावर महिला पोलीस आपले एक्सप्रेशन अतिशय शानदारपणे दाखवत आहे. सोशल मीडियावर लोक या व्हिडिओला खूप पसंत करत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल होत असून ॲट शिवाय ठाकूर is नावाच्या इन्स्टा अकाउंटवरून हा शेअर करण्यात आला आहे, ज्याला आतापर्यंत तीस हजारहून अधिक लोकांनी लाईक्स केले आहे. या व्हिडिओवर लोकांकडून अनेक प्रक्रिया येत आहेत. कमेंट करताना एका युजर्सने लिहिलं आहे की देश धोक्यात आहे, तर दुसऱ्या युजर्सने लिहिलं आहे की लवकरच कारवाई केली जाईल, आम्ही माहिती काढत आहोत. आणखीन एका युजर्सने कमेंट केली आहे की गणवेश बघा, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडत आहात की नाही. दुसऱ्या युजर्सने कमेंट करत लिहिले, मॅम तुम्ही आमच्या जागेवर छापा मारायला कधी येत आहात? अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.